दर्यापूर तालुक्यातील खल्लार सर्कलमध्ये सध्या बेकायदेशीर वृक्षतोड मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ना यांच्याकडे कोणतीही अधिकृत परवानगी आहे, ना कोणती विचारणा. विचारणा केली असता हे लोक दुसऱ्यांचे नाव सांगतात आणि आपले काम फत्ते करतात. एकीकडे शासन वृक्षारोपणासाठी कोट्यवधी रुपये खर्च करीत आहेत, विविध योजना राबवित आहे, तर दुसरीकडे काही लोक स्वतःच्या मर्जीने कायद्याला न जुमानता झाडे तोडत आहेत. या गंभीर प्रकाराबाबत जेव्हा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा त्यांचे फोन लागत नाही. दुसरीकडे तलाठ्यांना विचारले असता ते हे प्रकरण वन विभागाचे असल्याचे सांगून आपली जबाबदारी झटकतात. आश्चर्य म्हणजे ज्या शेतातील किंवा रस्त्यावरील झाडे तोडली जात आहे तो भूभाग महसूल विभागाशी जोडलेला आहे, तरीही तलाठ्यांचे असे उत्तर येणे संशयास्पद आहे. अमरावती जिल्ह्यात येत्या काही दिवसांपासून अशा बेकायदेशीर वृक्षतोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, परंतु यावर कोणतीही प्रभावी कारवाई झालेली दिसत नाही. खल्लार गावाजवळच्या सांगवा बुजुर्ग येथेही काही शेतकरी आणि रस्त्यालगतची झाडे तोडली जात आहेत. वन विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहेत. यामागे नक्की काय कारण आहे? कुठेतरी पाणी मुरतंय की काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. परवानगी नाही, परमिशन नाही, स्वतःच्या मर्जीप्रमाणे झाडांची कटाई सुरू आहे. शासनाच्या झाडे लावा झाडे जगवा या योजनेतील खर्च वाया जात आहे. ज्या झाडांना शासनाच्या पैशातून मोठे केले त्यांचीच आता कत्तल होत आहे. या वृक्षतोड करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार असा सवाल आता पर्यावरणप्रेमी विचारत आहेत. वन विभाग यावर तातडीने काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.